जलधारा शोधक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाणी शोधण्याच्या अनेक पद्धती आहेत. त्यापैकीच एक पारंपरिक पहिल्यापासून चालत आलेली पद्धत म्हणजे नारळ. नारळाच्या साहाय्याने कसे पाणी शोधले जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. नारळाच्या साहाय्याने लाईन शोधणे व त्या लाईन एकत्र करणे व त्याचा सेंटर पॉईंट काढणे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. तर हा पॉईंट अगोदरच निश्चित केलेला होता. हा पॉईंट 3 लाईनचा आहे व 3 लाईन कशा एकत्र केल्या जातात व सेंटर पॉईंट हा कसा काढला जातो हे आता या व्हिडिओतून आपण पाहत आहोत. प्रत्येक लाईन किती जाडीची आहे, किती इंचाची आहे व ती लाईन भरलेली आहे का कोरडी आहे हे या नारळाच्या साहाय्याने आपण पाहतोय. सध्या उन्हाळा चालू आहे आणि भूगर्भात हे आता कोरड्या लाईन भरपूर प्रमाणात भेटतात आहे. त्याच्यापैकीच आपल्याला भरलेली लाईन कशी ओळखायची हे या व्हिडिओतून आपण पाहत आहोत. हे नारळाची विशिष्ट अशी हालचाल होते. भरलेली लाईन असल्यावर विशिष्ट हालचाल होते व कोरडी लाईन असल्यावर नारळ उचलत नाही. हे 2-3 लाईन भेटलेल्या आहेत. 2-2 3-3 इंचाच्या या लाईन भेटलेल्या आहेत. हे पहा, नारळ हा कसा उचलला जातोय.